मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, यांनी धनगर शब्दाचा उल्लेख, धनगर समाजाविषयी त्यांचं असणारं मत, त्यांच्या लेखनातनं पुढं धनगर असा उल्लेख केला होता का आणि धनगर समाजाविषयी त्यांचं असणारं मत, तत्कालीन काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा इतिहासाचा असणारा अभ्यास हा आपण जर पाहिला तर तो अभ्यास त्यांनी फार मध्ययुगीन भारताचा असेल, प्राचीन भारताचा असेल, सर्व इतिहासाचा त्यांचा अभ्यास गाढा अभ्यास होता. आणि त्यामध्ये त्यांनी जे धनगर समाजाविषयी मत मांडलंय किंवा जे लेखन केलंय तर ते ऑथेंटिक सोर्स मधनं सुमितराव लोखंडे इतिहास अभ्यासक यांनी त्यांच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या पुढे मांडलेलं आहे. ती माहिती जी आहे ती तुम्ही त्यांच्या चॅनलवर जाऊन सुद्धा पाहू शकता. ह्यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये आपण त्यांनी त्या ऑथेंटिक सोर्स मधनं अस्पृश्यतेची कुळकथा या बाबासाहेबांच्या लेखनातील धनगर शब्दाचा जो उल्लेख आहे त्यामध्ये त्यांनी धनगर समाजाविषयी जे काही मत मांडलंय ते आपण पाहणार आहोत. ऑथेंटिक सोर्स मधलं ते लेखन आहे, त्याच्यामुळे हे आपण जसंच्या तसं तुम्हाला वाचून दाखवणार आहे. आणि मी वाचत असताना तुम्ही ते जे लेखन आहे ते तुम्ही साईटला पाहू शकता. तर आपण जास्त तुमचा वेळ वाया न घालवता लगेच या व्हिडिओला सुरुवात करूया आणि माहिती मी तुम्हाला वाचून दाखवतो. अस्पृश्यतेची कुळकथा ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या यांच्या लेखनातलं हे अस्पृश्यतेची कुळकथा मधलं धनगर समाजाच्या इतिहासाविषयी थोडीशी माहिती त्यांनी लिहिलेली आहे, तर त्यातलं थोडंसं मी तुम्हाला वाचून दाखवतो. हिंदुस्थानातील लोकांनी शेतीस नुकतीच कोठे सुरुवात केली होती. अशा प्राचीन काळापासून आपण या अस्पृश्यतेच्या कुळकथेवर विचार करावयास हवा. फार प्राचीन काळी स्थानबद्ध शेतकऱ्याप्रमाणे गुरेढोरे बाळगून त्यांना चारा पाणी मिळेल अशा ठिकाणी इतस्ततः भटकत राहणारे धनगर वृत्तीचे लोकही असत. ही गोष्ट आपण प्रथमतः लक्षात घेतली पाहिजे. या धनगर वृत्तीच्या लोकांत चारा पाण्यासाठी नेहमी लढाया चालू राहत असत व त्यांना अनेक प्रसंगी स्थानबद्ध झालेल्या शेतकरी वर्गाशीही झुंजावे लागत असे, हे उघड आहे. या नित्य चालू असलेल्या लढ्यामुळे या भटक्या धनगर वृत्तीच्या जमातीपैकी काही नाश पावत असत. या पसरलेल्या लोकांना वाहतुकीची साधने त्या काळी उपलब्ध उपलब्ध नसल्यामुळे संघटित होणे कठीण जात असे, हे सांगणे नकोच. अशा स्थितीत त्यांनी काय करावे हा प्रश्नच होता. वर सांगितल्याप्रमाणे त्या काळी पुष्कळ लोक शेतकरी होऊन स्थानबद्ध झालेले होतेच. या लोकांना आपली शेतीवाडी, घरे दारे, पीक पाणी व उच्च संस्कृती यांना या भटक्या लोकां लोकांकडून उपसर्गे होऊन शांतता भंग होऊ नये अशी तीव्र इच्छा वाटत असे. पण या भटक्या सडे सडेसोट फाटक लोकांशी तोंड देण्याचे सामर्थ्य मात्र त्या लोकांमध्ये नसत, हे सांगणे नकोच. या भटक्यांच्या उपद्रवापासून आपल्या मालमत्तेचे संरक्षण करण्याच्या हेतूने त्या काळच्या शेतकरी वर्गाने या भटक्यापैकीच आपसातील लढ-, लढायामुळे जर्जर व विस्कळीत झालेल्या लोकांची गावरक्षक म्हणून योजना केली व त्यांना गावाबाहेर जमिनी देऊन त्यांच्याकडे शांतता राखून सुव्यवस्था राखण्याचे काम सोपविण्यात आले. या रक्षकांनी खेड्या, खेड्याचे रक्षण करण्याचे आपले कर्तृत्व पिढ्यानुपिढ्या बजावले आहे. त्या काळात खेड्यांच्या सीमेवर राहणारे हे संरक्षक व खेड्यांतील त्यांच्यामध्ये सलोख्याचे व माणुसकीचे संबंध असून त्या काळी अस्पृश्यतेची कल्पना कोणासही नव्हती. तर मग या अस्पृश्यतेचा जन्म कसा झाला? तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखनातील आता हे त्यांचं लेखन आहे आणि ह्याची म्हणजे स्पष्टीकरण देण्या इतका एवढा माझा अभ्यास नाही आणि त्यांच्या इतका ज्ञानी तर मी नाही, पण मला जेवढं काही विश्लेषण करता येईल थोडीसं म्हणजे ह्याच्यातले दोन तीन मुद्दे मी तुमच्या पुढे मांडतो. त्याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे. आता सुरुवातीला जर आपण पाहिलं तर त्यांनी सुरुवातीला असं सांगितलं की भटक्या म्हणजे ह्या धनगर समाजातील जे लोक आहेत ते आपापसातील लढ्यामुळे नष्ट होत असत. आता सध्या परिस्थिती काय आहे, आपले आपापसात असणारे वाद ह्याच्यामुळे धनगर समाजाचं आणि धनगर समाजाची सध्याची वास्तव स्थिती काय आहे, ही स्थिती ह्या काळातही अशीच आहे आणि पूर्वी सुद्धा अशीच होती. आपापसातील वादामुळे ह्या जमाती नष्ट होत असत, म्हणजे आपल्याच आपल्या आपल्यातच असणाऱ्या वादामुळे तिसऱ्याचाच फायदा होतो. ही गोष्ट त्यांना त्या काळात कळली, त्यांच्या लेखनात आपल्याला आता पाहायला मिळते आणि हे आता सध्या वास्तव असंच आहे. त्यांनी सांगितले की पूर्वी वाहतुकीची साधनं उपलब्ध नसल्यामुळे ह्या जमातीतील लोक जे आहेत ते एकत्र होत नसत, संघटित होत नसत. पण आता सध्या एवढी वाहतुकीची साधनं उपलब्ध झाल्यात, सोशल मीडिया झाले, कम्युनिकेशनसाठी एवढं मोठं इंटरनेटचं जाळ अख्ख्या विश्वामध्ये पसरलेलं आहे, परंतु अजून देखील धनगर समाज संघटित मात्र होत नाही. आपल्या अं, आपल्यावर जो अन्याय होतोय त्याच्या विरुद्ध लढा मात्र देण्यासाठी पुढे संघटित होताना दिसत नाही. हा एक मुद्दा मला तुमच्या पुढे त्या माध्यमातून मांडायचा होता. जर आपल्यावर अन्याय होत असेल तर त्या ठिकाणी आपण संघटित झालंच पाहिजे आणि अन्यायाविरुद्ध लढा मात्र त्या ठिकाणी दिलाच पाहिजे. याच्यानंतर त्यांनी एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की त्यामध्ये त्यांनी जे काही धनगर समाजाच्या लोक त्यांनी सांगितले की सैनिकी परंपरेमध्ये, लष्करी परंपरेमध्ये गावरक्षक म्हणून त्यांची नेमणूक केली जात होती आणि ह्या लोकांशी तोंड देण्याचं, यांच्याशी लढा देण्याचं सामर्थ्य मात्र कुणातच नव्हतं. हे मित्रांनो खरं आहे. मोगल इतिहासकार, इंग्रजी इतिहासकार, तत्कालीन काळातला जर इतिहास पाहिला, धनगर समाजातील जे काही योद्धे जे लष्करी परंपरेत उतरत होते त्यांच्यासोबत लढण्याची, झुंज देण्याची ताकद मात्र कोणत्या फौजेमध्ये नसत हे त्यांनी सुद्धा लिहून ठेवले. आणि ही लष्करी परंपरेशी मिळती जुळती अशी बाब त्या ठिकाणावरून आपल्याला दिसून येते. अस्पृश्यतेची कुळकथा म्हणजे स्पृश्य अस्पृश्य असा त्या ठिकाणी आपल्या या समाजामध्ये भेदभाव केला जात होता. तत्कालीन काळातली स्थिती, जातीभेद असेल, वर्णभेद असेल, धर्म धर्मावरती असणारं जे काही त्या काळामध्ये वर्चस्व ज्या लोकांचं होतं, प्रस्थापितांचं होतं, त्याच्या विरुद्ध असणारा बाबासाहेबांचा लढा असेल तर त्याच्यावर आधारित म्हणजे पुरातन काळापासून म्हणजे खूप म्हणजे मध्य भारताचा असेल, प्राचीन भारताचा असेल, हा सगळा इतिहासाचा अभ्यास त्यांनी केला होता आणि त्याच्यातनं त्यांनी या हे लेखन केलेलं आहे. त्याच्यात धनगर जमातीविषयी त्यांचं असणारं लेखन असेल, त्यांचं असणारं मत असेल, हे तिथून त्यांनी मांडलेलं होतं. आणि हा महत्वपूर्ण असा अं, हा महत्वपूर्ण असणारा धनगर समाजाविषयीच्या इतिहासाचा महत्वाचा भाग आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. सुमित्राव लोखंडे आमचे मार्गदर्शक, इतिहास अभ्यासक, यांनी त्यांच्या चॅनल धनगर इतिहास धनगर इतिहास आणि वर्तमान असा त्यांचा युट्यूब चॅनल आहे, तुम्ही साईटला पाहू शकता, त्याला व्हिजिट करा. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने धनगर समाजाच्या गौरवशाली इतिहासाविषयी त्या चॅनलवरती माहिती दिलेली आहे. आणि आपला गौरवशाली इतिहास पुढे घेऊन येण्यासाठी जे कोणी लोक प्रयत्न करतात त्यांना तुम्ही साथ द्या, कारण हा इतिहास मांडणारे लोक खरंच खूप कमी झालेले आहेत. आणि जे लोक कमीत कमी सांगतायत, बोलतायत किंवा समाजाविरुद्ध लढा, समाजासोबत अन्यायाला वाचा फोडण्यासाठी लढा देत आहेत, त्यांच्या सोबत कमीत कमी उभे राहा, त्यांचे पाय खेचण्याचं काम करू नका. कारण हे लोक जर सांगायचं बोलायचं बंद झाले तर आपला हा इतिहास आहे तो आपल्या पुढे कधीच येऊन दिला जाणार नाही, एवढं लक्षात ठेवा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हीच माहिती सांगायची होती. आणि सध्याची परिस्थिती आणि त्या काळातलं म्हणजे वास्तव आणि इतिहास याची सांगड घालून आपल्याला इतिहासातलं जे काही शिकता येईल, जे काही आपल्या परंपरा त्या ठिकाणी लष्करी परंपरा सांगितलेली आहे, जे आपलं सामर्थ्य होतं, जे आपली परंपरा होती, जे शौर्य होतं, जे पराक्रम होता, ते आता सध्या आपल्याला दिसत नाहीये. आता सुद्धा आपण संघटित होत नाही, याचं कारण लक्षात घेणं गरजेचं आहे. गट तट पोटभेद ह्याच्यामध्ये वाटून न जाऊन सर्वांनी एक होऊन आपल्या आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध संघर्ष करणं गरजेचं आहे. तर या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला जास्त काही जे महत्वाची माहिती सांगायची होती ती मी सांगितलेली आहे. आता त्या सुज्ञ तुम्ही आहात, यातनं काय घ्यायचंय ते तुम्ही घेणारच आहात, तर तुमचा जास्त वेळ वाया घालवत नाही. या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो आणि पुन्हा एकदा तुमच्या तुम्हा सर्वांना धनगर समाज आरक्षणासाठी जे काय आपला लढा सुरू आहे त्याच्यामध्ये सामील व्हा अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय शिवराय, जय भीम.